भगवद्गीता कशी सुरू झाली? जीवनाला दिशा देणारी गोष्ट. नमस्कार, आपण जाणून घेणार आहोत भगवद्गीतेची सुरुवात कशी झाली आणि ती का इतकी विशेष मानली जाते. महाभारताचा युद्धाचा पहिला दिवस. स्थळ कुरुक्षेत्र. पांडव आणि कौरव या दोन महान सैन्यांचे युद्ध होणारच होतं. पण युद्ध सुरू होण्याआधीच अर्जुनचं मन हार मानतं. अर्जुन म्हणतो, "हे कृष्णा, माझे गुरु, भाऊ, नातेवाईक समोर आहेत. मी यांच्यावर कसा बाण सोडू?" त्याचं मन भरून आलं. तो युद्ध न करण्याचा निर्णय घेतो आणि तेव्हा श्रीकृष्ण त्याला जीवनाचं सार सांगतात. कर्तव्य, आत्मा, धर्म, निस्वार्थ कर्म आणि मोक्ष या विषयांवर. हाच संवाद पुढे भगवद्गीता म्हणून ओळखला. 700 श्लोक, 18 अध्याय आणि एक अमूल्य मार्गदर्शन. जीवनात संकट असो वा संभ्रम, गीता आपल्याला योग्य निर्णय घेण्याचं बळ देते. तर मित्रांनो, गीता म्हणजे केवळ ग्रंथ नाही, ती जीवन जगण्याची दिशा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.